करून ठेवा.
सगळे कागदी.
हा, सगळ्या कागदी मूर्त्या आहेत.
अच्छा अरे खेतवाडी सातवी गल्ली.
वाडी खेतवाडीचा मोरया, खेतवाडी सातवी गल्ली,
हम्म
एकदम बॅलन्स
बघा अजून काम चालू आहे.
काम चालू आहे सगळं.
खेतवाडी सातवी गल्ली. नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare ब्लॉग्समध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. आज आहे आषाढी एकादशी, त्याप्रमाणे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आषाढी एकादशीच्या. चला मग आपण आज जाणार आहोत खातूच्या व परळ शॉपला जाणार आहे, वर्कशॉपला, जिथं गणपती मोठे मोठे बनले जातात त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आता पहिला ऑफिसला जाणार आहे, त्याच्यानंतर सुटल्यावर आपण त्या ठिकाणी जाणार आहे. आणि घरी मस्तपैकी आज आषाढी एकादशी असल्यामुळे घरी उपवास आहे आणि इथे वडे विडे बनवती आहे. हे बघा वडे खिचडी असे बनवलेली आहे मस्त पैकी. आणि ताईचं बाळ काय होतंय बाळा काय? चला आपण थोड्या वेळाने भेटूया.
A few moments.
चला आम्ही ऑफिसमधून निघालेलो आहे सांगितल्याप्रमाणे, आणि आता आदित्य आपल्याला खायला घेतोय वडापाव पॉप्समध्ये. आणि माझ्याबरोबर विशाल आणि सौरभ. सोहन येतोय का नाही माहिती नाही, मेला आता नाही त्याचा काही नक्की नाही आहे.
मेला मेला त्याचा त्याचं हे घ्यायचं बघा नाश्ता बघा.
बघू आपण आता नाश्ता करूया मस्तपैकी आणि मग आपण ह्या ठिकाणी निघू. आदित्य चला आता आम्ही निघालोय खाऊन या ठिकाणी. आता मस्त तिकीट वगैरे काढू. परेलला जायचं आहे आपल्याला, खातू सरांच्या कारखान्यात जायचं आहे, त्या ठिकाणी आपण निघालोय आता.
दिसलं दिसलं पाहिजे.
चला तिकीट काढून झालेले, आता आपण निघूया. ऑफिसमधून निघतोय जरा, आता अंधाराचं माहिती नाही तो कारखाना कसा दिसेल. आता सौरभ तर बोलतोय लाईटी वगैरे असतात, तर बघू आपण. आणि चला आदित्य, आणि आमचा ऑफिसचा गेट इकडे तीन नंबर टावर. चला चले.
हे बघ, आम्ही उतरलो ह्या ठिकाणी परेलला, आता जातो आम्ही त्या ठिकाणी खातो. इकडं परत स्टेशनवर
हा चल
कुठे विठ्ठल चव्हाण मार्ग कुठे आहे? आलोय आम्ही खाली, आता बघूया जाऊया आता त्या ठिकाणी. काय रे विशाल, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय, एक्सपिरियन्स खूप चांगला आहे.
अजून गेलो नाही आपण.
अजून पोचलो नाही, चालतो आता.
हा म्हणजे ह्या आधी हा जायचा इथं कॉलेजला असल्यामुळं त्याला वर्कशॉप माहिती आहे. कॉलेजला होता तेव्हा तो ह्या साईडला घुसायचा ना वर्कशॉपमध्ये,
हा डायरेक्ट वर्कशॉप मध्ये, कॉलेज सुटलं की डायरेक्ट वर्कशॉप.
त्याच्यामुळं. आणि हा काय रहिवाशीच्या इथला
स्थानिक भूमिपुत्र, स्थानिक भूमिपुत्र.
स्थानिक, <laughs> त्याच्यामुळे आपल्याला हा घेऊन चाललाय. चला जाऊया, अंधारा बघतो आतमध्ये. हा
हम्म.
चला, फायनली आम्ही खातू सरांच्या वर्कशॉपपाशी पोहोचलेलो आहे. हा अंधारात दिसत नाही, आतमध्ये आपण जाऊया. आतमध्ये कसं काय आहे तुम्हाला मी वर्कशॉप पूर्णपणे दाखवणार आहे. चाललेली आहेत दोघं.
हा
<laughs> हा
गेटची हाईट बघा, गेटची हाईट घ्या, गेटची हाईट घ्या.
गेटच्या आहे सात. बापरे, बघा ते जरा अंधार वाटतंय जरा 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 जरा. हे बघा, पहिलेच इथे छोटे छोटे गणपती आहेत ह्या ठिकाणी. आतमध्ये जायचं का नाही?
ईश्वराज.
त्यानंतर नाही बघा इथं गणपतीचे भरपूर काम चालू आहे, सगळे गणपतीचे चालू आहे. बघा इकडे गणपती त्या ठिकाणी काम चालू आहे. असं आपल्याला कळणार नाही ना ह्याच्यात ते कशाला. हा बघ इकडे रेडी झालेले गणपती आहेत. हे बघा, हे रेडी झालेले गणपती. हा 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 हो, वर्कशॉप बघा केवढं मोठं आहे. या ठिकाणी खेतवाडी, कुंभारवाडा ह्या सगळ्या गणपती तर बनले जातात ना,
हो सगळ्या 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 गणपती,
म्हणजे सार्वजनिक आपल्या
सार्वजनिक जे मोठे गणपती आहेत ना सर्व बनवले जातात.
हा ते सर्व इथं बनले जातात. खातू सरांचा वर्कशॉप
तर सध्या खातू सरांचा वर्कशॉप बायकाळ्याला आहे.
इकडे बघा. हा आणि आता इकडे हा
खातू सरांचा वर्कशॉप बायकाळ्याला. हा आता सिद्धेश दिगोळे, खूप खूप मूर्तिकार आहेत तिथे.
हा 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 हा
बघू शकता तुम्ही, मोठा मोठा गणपती. इकडे इकडे बघा, तयार मूर्ती चालू
तयार चालले, हा
इकडे नाही, इकडे
तयार चाललेत मूर्त्या.
इकडे पण तयार मूर्ती.
तिथं बघ, इकडे बघ,
ही एक मूर्ती आहे.
हे उभा गणपती.
आतमध्ये बघताय तर बघा बऱ्यापैकी गणपतीचं हे झालेलं आहे. हा एक गणपती भारी आहे. बऱ्यापैकी आतमध्ये गेलो तर आपण गणपतीचे पूर्णपणे रेडी झालेले आहे. चला आतमध्ये ये. ये. हे बघा पनीर रेडी झालेले असे गणपती आहेत. आव काय भारी वाटतंय यार. सगळे कागदी.
हा, सगळ्या कागदी मूर्ती आहेत.
अच्छा, टिश्यू पेपर्स पासून बनवलेल्या मूर्ती आहेत आहे ना.
हा, अजून वर
अरे वा, हे बघ.
दिसतंय
अरे नको हात लावू.
बोला होता
हे सगळ्या कागदी पेशवा.
पेशवा.
आणि इथं बॅलन्सवाले मूर्ती आहेत ते मोठे मोठे.
ही मूर्ती आहे खेतवाडी सातवी गल्ली.
कुठे?
खेतवाडी, खेतवाडीचा मोरया.
अरे खेतवाडी सातवी गल्ली.
खेतवाडी सातवी गल्ली.
हम्म
एकदम बॅलन्स मूर्ती.
बघा अजून काम चालू आहे.
इकडे सगळ्या बॅलन्सिंग मूर्त्या बनतात. काम चालू आहे सगळं.
खेतवाडी सातवी गल्ली डायरेक्ट पाटावरच बनवलं आहे मूर्तीला.
पाटावर नाही, ट्रॉलीवर.
डायरेक्ट ट्रॉलीवर आपला गणपती बनवला गेलेला आहे. बरेच ट्रॉली आल्यात या ठिकाणी बघा ना, है ना.
हम्म खूप ट्रॉल्या आहेत.
जे आता उभे राहिलेले आहेत. आणि असा कारखाना आहे.
त्याच्या मागे ती कुंभारवाड्याच्या महाराजाची आहे ट्रॉली.
कुंभारवाडा.
हा, कुंभारवाड्याचा महाराज आहे, त्याची ट्रॉली आहे त्याच्या मागे.
हां हां,
त्याच्या मागे काळा चौकीची आहे.
असेल.
ह्याच्या मागे काळा चौकीची आहे.
अच्छा, ह्याच्या मागं.
हा, ह्याच्या मागे.
अच्छा, हां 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 हां.
हा, मोर मोरच आहे बहुतेक.
हम्म.
समोर.
चला पुढे बघूया अजून कुठले कुठले. चला आपण इथल्या मूर्त्या बघूया. वाव, कृष्णाची मूर्ती, दोन कृष्णाच्या मूर्त्या आहेत. हा गण
चिंतामणी गेल्या वर्षी गेल्या वर्षी चिंतामणी
हे हम्म.
या मूर्त्यांना कलर दिला तर खूपच आकर्षक वाटणार आहे. खूपच छान छान मूर्त्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आ? काय म्हणताय?
राम जन्म, राम जन्म,
हम्म. राम मंदिर नवीनच आहे पण. हे बघा कसे बारीक बारीक मूर्त्या बनवल्यात बघा ह्याच्या आतमध्ये. ह्याला अजून कलर मारणार आहे ना रे, मग कसला आकर्षक दिसेल.
हो, मूर्ती सुकणार.
हम्म. बघा किती बारीक यांनी नक्षीकाम केलेले आहे गणपतीचं. कुठली ट्रॉली आहे?
ही मुंबईचा सम्राटची,
मुंबईचा सम्राट पण इथे आहे का?
मुंबईचा सम्राट.
हम्म. इथं ट्रॉली येऊन उभे राहिले मुंबईचा सम्राट म्हणून आहे.
झूम घ्या, झूम करा. इतके बघा ट्रॉली इतकी बघा.
काम चाललंय गणपतीचा हात लावणं. सगळ्यांसगळे आपलं हे करतात. च्या बाणावर उभी असावी. कसा बॅलन्स केलाय बघा. मान की जय. खूपच धुमाकूळ घातलाय बघा. आवाज तरी बघा कसा येतो ह्या शेडमध्ये. खूप जोरात पाऊस आलाय. आम्ही या ठिकाणी जरा आता खूपच छान छान आहेत. ईश्वर आर्ट्स.
लालबागची मूर्ती बघा, पाहू शकता.
हम्म.
चला, पाऊस पडतोय, आम्ही निघालोय त्या कारखान्यातून बाहेर निघालो.
राजन
आता गणसंकुलच्या कारखान्यात आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहे. पावसाने चांगला धुमाकूळ घातलेला आहे. बरेच बडे बडे मोठे मोठे <laughs> मूर्त्या या ठिकाणी आहेत, तुम्ही बघितलं असाल आता या व्हिडिओमध्ये. आता आम्ही जाऊया परत जनसंकुलच्या कारखान्यात जाऊ, तिथं बघूया कसं काय आहे ते. हा, तिकडं का खातू सरांच्या पासून किती लांब आहे?
आता आता आम्ही आता आता आम्ही उजेडात आलोय, गोडे तिथे लागलोय.
<laughs> किती लांब आहे?
अजून तरी पंधरा वीस मिनिटं.
इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंप पासून जरा पुढे चालत आलोय आम्ही.
गोडे फक्त ब्रिजच्या खाली आहे, ब्रिज पासून खाली.
हा, अच्छा,
धुमाकूळ आहे, पाटपूजन सोहळा
चिंतामणीचा पाटपूजन सोहळ्याला आपण नक्की जायचं आहे.
आणि मुंबईचा राजा पण, मुंबईचा राजा पण बावीस
मुंबईचा राजा, हा मुंबईच्या राजाचा पण पाटपूजन आहे, बरोबर.
दोन राजांचे पाच पूजन भेटणार आहे आपल्याला.
चला पहिला आपण ह्या ठिकाणी जाऊया, बघून येऊया कसं काय ते. चला आपण आलो या ठिकाणी गणसंकुल.
गणसंकुलचा मेन गेट आहे, इथनं मूर्त्या आगमन आगमन मूर्त्या सगळे इथं.
तुमची बघता इथे इकडून सगळे आगमन होतात. हा,
इथून सगळ्या मोठ्या मूर्त्या येतात आगमन.
अच्छा, चला पुढे जाऊया मग. गणसंकुल पुढं कारखाना आहे, आपण जाऊया कारखान्यात. मूर्तिकार अरुण दत्ताचं वर्कशॉप आहे. चला, हा चल चला.
आलं तर जाऊ ना.
अरुण दत्त अर्धा मंडळ आलं वाटतं आहे. हे
हे आहेत विजय खातुंडे, त्यांचे गुरु
हम्म हे त्यांचे गुरु. हम्म आणि असे गणपती मोठे मोठे बनलेले आहेत या ठिकाणी. चालू आहे म्हणजे काम
मूर्तिकार.
चालू आहे सध्या. आणि आपले पुढे जाऊया आपण.
अजून बनला नाही, आजच तर ठरवलेलं.
असे गणपती मूर्ती मोठे मोठे बनलेले आहेत. बरेच ट्रॉले उभे राहिलेत, तीन चार.
खूप उंच लेबर
लेबर कॅम्पचा लेबर कॅम्पचा लाडका माटुंग्याला तो बांद्राचा सम्राट पण इथंच येतो बघ.
हा हा तो पण बरोबर.
बांद बांद्राचा सम्राट.
खूप उंच
अरे या ठिकाणी म्हणतात.
गण सं
एक मूर्ती उंच चालली आहे.
ही चाललेली आहे काम त्याचं.
ते परळचा महाराज
हा
उभी मूर्ती असते त्याची.
है ना,
परळच्या महाराजाची उभी मूर्ती असते. मला मला वाटतं महाराज आले आहे.
हा कुठला आहे?
हा
हम्म <laughs> त्यांचा घ्या, त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला लागेल.
हा घ्या यांचं घ्या इंटरव्ह्यू.
ओम गण गणपती नमः. चला,
खूप काम चालू आहे.
खूपच छान छान मूर्ती बनवलेली आहेत ह्या ठिकाणी पण. अरुण दत्त, मूर्तिकार अरुण दत्त,
विजय खातू यांचे शिष्य.
विजय खातू यांचे शिष्य आहेत का ते?
मी ना तिकडे आहे.
आ <laughs> ते पुढे आहेत. अरुण दत्त शिष्य, हा ते आहे
विजय खातू यांचे शिष्य अरुण दत्त.
खातू सरांचा शिष्य अरुण दत्त. या ठिकाणी आपण कारखाना आता बघितला. आता इथून पुढे निघून आपण गणसंकुलला आपण जायचं आहे, है ना रे?
हो हो,
गणसंकुलला आपल्याला जायचं आहे अजून, त्या ठिकाणी आपण जाणार आहे. तुम्ही बघितलं असेल अरुण दत्त, मूर्तिकार अरुण दत्तला. चला आता आपण पुढे जाऊया गणसंकुलच्या. हे आलंय गणसंकुल, आपण ह्या गेटपाशी पोहोचलेलो आहोत. चल चला आतमध्ये जाऊया आपण यांच्या पाठे पाठे. आपल्याला काय जास्त माहिती नाही, लोकांना सगळ्या बऱ्याच गोष्टी माहिती आहे या ठिकाणी. तर गणसंकुल ज्या आपण बघा गणसंकुल या ठिकाणी आलोय. चला आतमध्ये जाऊया. खूपच भारी भारी मूर्ती आहेत या ठिकाणी. हे बघा असे मस्त उभं केलेले आहेत हे. असे बराच मोठे कारखाने आहेत त्या ठिकाणी, छोटे मोठे गणपती उभे केलेले आहे बघा, मस्त वाटता है ना.
खूप छान छान मूर्ती.
खूप छान छान मूर्ती आहेत बघा.
आज तिकडे जाऊन शूट करू शकता.
हे बघा, चला छान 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 अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी काम पण चालू आहे मूर्त्यांचं.
डायमंडचं काम चालू.
हम्म हे पुढं बघा वरती गरुडावर बसलेली एक नंबर वाटते
मूर्ती
मातीचे आहेत की पीओपीचे आहेत सगळे?
बनवतात.
आणि मी ऐकलं होतं तुम्ही लोक या कागदाच्या पण मूर्त्या बनवता.
त्या कमळावर बसलेली बरेच आहेत गणपती, म्हणजे बनवायला चालू आहे काम.
मला दोन फूट चालले.
सगळे कागदाच्या मूर्ती, मस्त मूर्ती बनवलेली आहे. चला आपण ह्या कारखान्यात आधी जाऊया, बघूया कोणता हा कारखाना आहे रे हा विशाल?
हा हे नितीन खातू खातूचा वर्कशॉप.
नितीन का? अच्छा, चला आपण ह्या वर्कशॉपमध्ये जाऊन बघूया. गणपती म्हणजे बरेच
बाहर पार्किंग है.
मोठे मोठे गणपती या ठिकाणी पण बनवलेले आहेत.
उंच उंच मूर्त्या.
खातू सरांच्या मुलांचा आहे ना,
खातू सरांच्या भावाच्या मुलाच्या.
भावाचा मुलाचा आहे. अच्छा, देवी असे मोठे मोठे गणपती या ठिकाणी लावलेले आहेत बघा.
हे म्हणजे खूप मूर्तिकार इकडे पण आहे, वेगवेगळे मूर्तिकार.
हा, अच्छा, वेगवेगळ्या मूर्तिकार आहेत का?
आता हा वेगळा, शिवाया,
हा,
वेगवेगळ्या मूर्ती.
हे धारावीचा बघ सम्राट,
हा
धारावीचा सम्राट. अच्छा,
तिसरा कामाठीपुरा.
तिसरा कामाठीपुरा. साईडला गणपतीचं काम चालू झालेलं आहे, करतात काम. गणपतीचे शॅडो बनवलेले चाललेले आहेत काम.
हे बघ मोल्डिंग करतात बघ.
हा, चला दोन तीन आम्ही कारखाने बघितले, खूप खूप चांगले. आणि विशालने पण आपल्याला चांगली माहिती दिली, कुठला कोण शिष्य वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती करून दिल्यात.
स्थानिक रहिवासी पण
चला हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.